आम्ही तिथं एवढ्यापासून राहतून 75 सालापासून आमची नावं बोगस दाखवली त्यांनी ना, मुसलमानांची नावं त्यांनी भरली तिथं.
एक मिसेस आहे त्यांच्यातली, ती सगळ्यांना बोलते की रंड्या आहेत.
पण काय झालं, आमचा एक आमदार आहे, मी तर नाव घेतो, कॅप्टन सेल्विन साहेब, आणि आम्हीच निवडून दिलं सर्वांना, विचार आहे ना, आणि तोच माणूस आज आमच्या मानेवर बसलाय.
नमस्कार, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आलो आहोत वांद्रे येथील एसआरएच्या कार्यालयाकडे. आपण पाहू शकता माझ्या मागे मोठ्या संख्येने या ठिकाणी हे जे रहिवासी आहेत मोठ्या संख्येने जमलेले आहेत आणि आपला आक्रोश, आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करताना आपण दिसत आहेत. हे आहेत गणेश नगर बचाव या संघर्ष समितीच्या अंतर्गत त्यांनी हा धडक मोर्चा एसआरएच्या कार्यालयाबाहेरच काढलेला आहे. एकूणच लकडावाला बिल्डर जो आहे याने या रहिवाशांची जी फसवणूक केलेली आहे याला विरोध दर्शवण्यासाठी आणि एसआरएच्या अधिकाऱ्यांकडून जो त्यांना फसवणूक झालेली आहे याला विरोध दर्शवण्यासाठी आज गणेश नगर बचाव संघर्ष समितीने या ठिकाणी रहिवाशांना सोबत घेऊन हा आंदोलन, हा धडक मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. एकूण त्यांच्या काय भावना आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. काय सांगाल ताई, आज या ठिकाणी तुम्ही आज या ठिकाणी जमलेले आहात, काय भावना आहेत, काय मागण्या घेऊन तुम्ही आज या ठिकाणी धडक मोर्चा घेऊन
आम्हाला लाकडाला नाही पाहिजे, हेच मागणी आहेत आमच्या, दुसरं काय नाही. आमचं काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे, आम्हाला फ्रॉड माणूस नाही पाहिजे, बस.
लकडवाला बिल्डराच्या विरोधात तुम्ही आक्रोश का व्यक्त करता, काय
नाही पाहिजे आम्हाला, काम करणारा माणूस पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही पाहिजे आम्हाला, बस. हा बिल्डर नाहीच पाहिजे आम्हाला, एवढीच मागणी आहे आमची.
त्यांचा विरोध करायला सुरुवात केली, त्यानंतर ते लोक म्हणजे जाणून बुजून असं म्हणजे प्रत्येक वेळेस आम्हाला त्रास होईल असंच वागत होते. आम्हाला हा त्रास नको आहे, आम्हाला हा बिल्डरच नको आहे. आमचा प्रकल्प एसआरएने दुसऱ्या कुठल्या तरी अधिकार बिल्डरला द्यावा, हीच आमची मागणी आहे. ते लोक एवढे घाणेरड्या शिव्या देत आहेत की आमच्या पूर्ण महिलांना त्यांची एक मिसेस आहे त्यांच्यातली, ती सगळ्यांना बोलते की रंड्या आहेत.
एक महिलांकडूनच तुम्हाला प्रतारणा तुमची केली जाते.
अतिशय अशी पत्ती जेंट्सनी पण अतिशय घाणेरड्या शिव्या दिल्या आहेत.
पण देतात.
जेंट्सनी तर एवढ्या घाणेरड्या दिल्या, तिला माहिती नव्हतं काय झालं मॅटर.
महिला तिचा नवरा आहे तो,
त्याच्यानंतर ती येऊन सगळ्यांना बोलायला लागली की तू बोलते हे करताय, तुम्ही सगळ्या रंड्यात असे बोलतायत.
मुलगी पण मारायला,
काय सांगाल आजी, तुम्ही या वयात सुद्धा
आणि लिखून चोरून बघायला येतात अशी, कुठे जातात कुठे नाही बघायला येतात पाठवून. आम्ही 20 लाखाला रूम बांधला आता, मग आता तो तोडायचा नाही ना.
किती वर्षापासून तुम्ही या विभागात राहत आहे?
आम्ही लय वर्षापासून आहो, कोण नव्हता आग्रात.
किती पिढ्या गेल्या तुमच्या, किती पिढ्या गेल्या?
आता कोण आठवण ठेवतय? सासू सासरा आमचा मेला, आता आम्ही आहो, माझा नातू आहे, पोरा आई सगळे आहे.
कशा पद्धतीचा त्रास देतात ते?
तर त्याला काय झोपडे मोडायचे, आता पैसे खाणारही खाल्ले ना, तुम्ही आता बाहेर व्हा आम्हाला सांगतात.
विकास हवा आहे की नको आहे आपल्याला?
हा?
विकास
पाहिजे पण चांगला दादा, चांगला बिल्डर पाहिजे आम्हाला, दुसरी इच्छा काय नाही. चांगला बिल्डर आणा, आम्ही काही बोलत नाही, आम्हाला काय हरकत नाही, पण हा नाहीच पाहिजे आम्हाला. काही झालं तरी याला हटवा तुम्ही, बस आमची इच्छा एवढीच आहे. सगळ्या महिलांची तीच इच्छा आहे का हा बिल्डर नाही पाहिजे बस.
तो आम्हाला नको आहे. आम्ही जिथे राहतो, आज लहानाचे मोठे झालो, ते रूम आम्हाला अपात्र दाखवतायत आणि तिथे मुसलमानांची नावं, जिथे अस्तित्व नव्हतं मुसलमानांची, त्यांची नावं घुसवली आहेत आणि आम्हाला डायरेक्ट अपात्र करून टाकलंय. मग आम्हाला हा लकडावाला बिल्डरच नको आहे.
मागणी आमची एकच आहे, हा विकासक नको आहे आम्हाला. हा लकडावाला विकासक सोडून आम्हाला दुसरा कोणी असेल जो आमचा व्यवस्थित विकास करेल त्याला आम्हाला हे करायचं आहे. चांगली अशी गोष्ट कुठलीच केली नाही, फक्त सगळ्याकडे म्हणजे आता तीन आहे तो अष्टविनायकचं जे मैदान आहे तिथे येऊन त्यांनी फक्त थोडंसं बांधकाम चालू केलं आणि तिथे सगळं मैदान त्यांचं खराब करून ठेवलेलं आहे. विकास तर काहीच नाही आहे. विकासाच्या नावावर त्यांनी फक्त लोकांना फसवण्यासाठी मी चालू केलंय काम म्हणून हे फक्त दाखवण्यासाठी त्यांनी तिथे ट्रान्झिट कॅम्प बांधतोय हे असं दाखवण्यासाठी फक्त त्यांनी तिथे खड्डे वगैरे खोदून ठेवलेले आहेत.
मग तो बोगस आहे, आम्हाला तो पाहिजेच नाही. आपल्या 84ला सोसायटी झाली तशीच टाकलेली आहे त्यांनी. आता दुसरं परत काय फसवणूक, फुकट खोटी खोटी नावं टाकली त्यांनी सगळ्यांची. आम्ही तिथं एवढ्यापासून राहतून 75 सालापासून आमची नावं बोगस दाखवली त्यांनी, मुसलमानांची नावं त्यांनी भरली तिथं. हा? एक मुसलमान नाही आमच्या घर, कुठं नावं आणली एवढी 70-75 कुठं नावं आणली?
सर्व रहिवासी कोणत्या याचे आहेत?
मराठीच माणसं आहेत आम्ही, आगरी, कोळी, मालवणी, भंडारी.
एक मुसलमान नाही आमच्या एरियामध्ये.
नको त्यांची नावं भरली. हे काय न्याय?
एकूणच आपण या समितीचे जे त्यांनी पुढाकार घेऊन या संपूर्ण प्रकरणाचा उघडकीस आणण्याचा जो प्रकार आणलेला आहे, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल दादा, आज या ठिकाणी तुम्ही खूप मोठ्या संख्येने आणि आक्रोश व्यक्त करताय, काय सांगाल?
मुळात कसा विषय आहे की जो लकडावाला आहे हा डिफॉल्टरच होता. त्यांनी आपल्या कंपनीचं नाव बदललं, आमच्या सर्व रहिवाशांच्या खोट्या साईन घेतल्या, हे प्रपोजल ऍक्सेप्ट केलं. ह्याच्यामध्ये पहिला आरोपी आहे तो म्हणजे चंद्रकांत पवार, त्याच्यानंतर नंबर येतो DB Patil आणि त्याच्यानंतर जो अनेक्चर फायनल केला ज्याच्यामध्ये अपात्र लोक गेली गेली, जी लोक राहतच नाही, जे आमचा आमचा हिंदू एरिया पूर्व मुसलमान नावं गेली, असा औदुंबर पाटील म्हणजे डेप्युटी कलेक्टर, या तिघांचं मिळून हे कारस्थान आज सगळ्या रहिवाशांनी ओळखते. आमची सरळ मागणी आहे की ह्यांच्यावर कारवाई व्हावी, फौजदारी गुन्हे दाखल व्हावे. कारण काय माहिती आहे मॅडम, चुकीचे साईन मागणं आणि एजीएमच न घेणं आणि हा प्रस्ताव दाखल करणं हा मोठा गुन्हा आहे. त्यासाठी आम्ही आज इथं पूर्ण पूर्ण रहिवासी इथं उतरलो आहे. अगदी महिला तुम्ही बघता त्यांचा आक्रोश काय आहे तो. तर आमची एवढीच मागणी आहे महिलांच्या बाबतीत की ह्यांच्यावर कारवाई व्हावी आणि लकडावाला हटवलाच पाहिजे.
तुम्ही म्हणताय मुसलमानी लोकांचं तुमच्या व्यतिरिक्त त्यांची नावं घेण्यात आलेली आहे, तर त्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे का? काय त्यांनी
सांगतो ना, आम्ही जे अनेक्चर बघितलं त्या अनेक्चरकडे आमच्याकडे खुलासे आहेत आमच्याकडे, आम्ही ते दाखवलेत पण की हे आम्हाला दाखवा, आमच्या इथे कुठे राहतात, कशा प्रकारे राहतात, आमच्या बाजूला कुठे राहतात. आमची ते पूर्ण हिंदू एरिया आहे आणि त्यांनी 2003चा अनेक्चर 2022 मध्ये घेतलं त्यांनी आणि तो सप्लिमेंट घेतला त्यांनी. टोटल फ्रॉड गेले गेले. आमची ही पहिलीपासून मागणी होती की ह्याच्यावर कारवाई व्हावी, चौकशी पण ती संपूर्ण केली.
हाच सांगतोय विषय की बोगस साईन घेतला गेलेला आहे, त्याच्यासाठी हा आक्रोश मोडला. ज्या लोकांनी त्याला कन्सर्न दिला नाही, विषयच नाही आहेत, मग त्याला प्रपोजल आला कसा काय? आणि हा डीबी पाटील त्याचा खास माणूस आहे, तो त्याला एनओसी देत चाललाय, म्हणजे थोडक्यात आम्हाला बेघर करतोय. त्यासाठी हा आमचा आक्रोश मोर्चा आहे की जेणेकरून शासनाला जाग व्हावी आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे.
अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं का आता तुमचं काय त्याबद्दल?
नाही, ते आमची पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे, उपोषणापासून सुरुवात झालेली, ही कधीच आमची भेट दिली नाही. ऍक्च्युली शासकीय नोकर आहेत, ह्यांचा पहिला विषय की आमची भेट देणं. पोलीस स्टेशन पण आम्हाला काय सहकार्य करतं की पोलिसांचं पण काम असं की त्यांना भेटी मिळून आणणं, पण हे लोक IAS officer आणि हे जे आहेत खालचे अधिकारी पैसे खाली असल्या कारणाने ते आम्हाला भेटीत नाकारतात, जो हा एक मोठा गुन्हा आहे. ऍक्च्युअली तसं व्हायला नाही पाहिजे होतं, पण ते करतायत, म्हणून आज शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागलं.
तुम्ही काही दिवसांपूर्वी आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा आंदोलन केलं होतं.
हो,
तुम्हाला भेट देण्यासाठी सुद्धा तात्पुरतं तुम्हाला स्थगिती आणण्यासाठी हे केलेलं होतं, तर त्याच्याबद्दल तुम्ही
तेव्हा डेप्युटी कलेक्टर ज्या वंदनी गोवारीकर मॅडम होत्या त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं होतं की एक महिन्यात आम्ही कारवाई करतो. पण काय झालं, आमचा एक आमदार आहे, मी तर नाव घेतो, कॅप्टन सेल्विन साहेब, आणि आम्हीच निवडून दिलं सर्वांना, विचार आहे ना, आणि तोच माणूस आज आमच्या मानेवर बसलाय. आता का बसला हे चांगलं, 23 पर्यंत त्यांनी विरोध केला याच कॅप्टन ह्याला लकडावाल्याला, आणि 24 पर्यंत, सॉरी 24 पावसाळ्या आधी आमची विरोध केला अधिवेशनामध्ये, आणि 25 ला असं काय झालं, ऑटोमॅटिक त्याच्या उद्घाटनाला पोहोचला हा माणूस आणि आमच्या विरोधात करतोय. काय गरज आहे? मग हिंदू लोक जाणार कुठे?
त्यांच्याशी तुमचं काही बोलणं झालं का? भेट घेतली का की कशा अशा पद्धतीने फसवणूक
ह्याचं उत्तर तुम्ही प्रॉपर महिलांना विचारा, का मी बोललो तर खोटं वाटेल, महिलांना विचारा डायरेक्ट.
आम्ही तिकडे गेलो होतो.
बघा तू काय म्हटलं बोला.
आम्ही कॅप्टनची भेट घेतली. आम्ही 25 या 30 लोक गेलो त्याच्या ऑफिसला. ऑफिसला गेलो तर त्यांनी सांगितलं तुम्ही कुठून आलात, तर आम्ही सांगितलं आम्ही गणेशनगर मधून आलो. तर म्हणतात गणेशनगर मधून आला तर एक काम करा, तुम्ही भिका माडकाला भेटा. तर मी बोललो भिका माडकाला भेटायची काय गरज आहे, आम्ही साहेब तुम्हाला भेटायला आलो, तर तुम्ही एक काम करा चाळके साहेबांना भेटा. तर बोललो चाळके साहेबांना बोलायचं नाही आम्हाला, आम्हाला तुमच्याशी बोला. म्हणतो तुम्ही इथून आता निघा, मी 4 दिवसांनी तुमच्याकडे येतो आणि तुमच्याशी मी काय पाहिजे ते बोलतो. पण त्यांनी आम्हाला एक चोली आम्हाला ऑफिसमधून त्यांनी बाहेर काढलं आणि नंतर 4 दिवस झाले तरी तो आम्हाला भेटायला आला नाही आणि त्यांनी आमची काही दखल पण घेतली नाही. सरळ सरळ त्यांनी आम्हाला ऑफिसमधून बाहेर काढलं.
अजूनपर्यंत तुम्हाला भेट दिलेली नाही आहे.
आम्हाला अजूनपर्यंतही तो आला नाही आणि त्यांनी त्याचं उत्तरही दिलं नाही आणि आम्ही त्याच्या ऑफिसला गेलो नाही. काय जाणार नंतर त्याचे पाय धरायला. आता जेव्हा तो येईल ना तेव्हा तो आमची ताकद बघेल.
या ठिकाणी आपल्यासोबत काही सिनियर सिटीजन पण आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. अनेक वर्ष त्यांनी गणेश नगरमध्ये घालवलेले आहेत. काय वाटते या ठिकाणी आज तुम्हाला आंदोलन करावं लागते आपल्या स्वतःच्या घरासाठी?
बघा होती काल ती आम्ही म्हातारी झाडू डोंगरावरनं भर आणून आणून तिथे खरडे बुजून आणि खोल्या बांधली, 50-50 लाख रुपये खपावले खोलीला आम्ही. आणि आमची वय म्हातारी झाडू एवढी वरनं भरणी आणू आम्ही डोंगरावरनं. मी आता मधीचे टपकलं.
खड्डे मारले तिथे दाराजवळ,
तुमच्या दरवाजावर खड्डे मारले,
खेळण्याचा मैदान होता.
मैदान होता.
काय सांगाल आजी,
भर टाकली.
काल ते लोकांनी दाराशी गाड्या लावल्या.
खेळण्याचं मैदान होतं त्याच्यामध्ये.
खेळाचं मैदान, माझी पायरी मग त्याही खड्डा खणलाय, माती कारले, ती माती सकाळी भरून काढले, बाजूला पाणी तुंबलं तर मग आम्ही काय करायचं? मी परू गेलो, मग काय करते? आम्हाला ते पाहिजेच नाही ती लोक आहे ते पाहिजे आम्हाला, लाकडाला पाहिजेच नाही. तर माझ्या दारान आलं न खणीत, मग कसा काय करायचा? आम्ही पाण्यान भरी टाकून शाने झोपडं आणलं ना, आता आयते वेळ आलं ना सगळं जण.
लय खर्च होता, खारी होती तिथे, ते आम्ही डोंगरावर आयनेस वरून भरणी नेऊन नेऊन ते खड्डे बुजवून खोल्या बांधल्या. म्हातारी झालू एवढी दमलो आम्ही भर टाकून. आणि हे आता मधीच आलं. तिथे शाळा आहे, साईबाबाचं मंदिर आहे, पोरांची कबाती आहे, ते सगळं ह्या लोकांनी मोदीच काढला.
बाजूला घर आहेत, शाळा आहे, साईबाबाचं मंदिर आहे, प्लस तिथे मुलं कबड्डीचं मैदान आहे. ते काही दाखवलंय, कोणाची मिटिंग सुद्धा घेतली नाही आणि डायरेक्ट त्या लोकांनी तिथे स्टँडिस्क्रॅम करायला सुरुवात, म्हणजे खोदकाम केलंय. चालायला सुद्धा रस्ता नाहीये. आज आमची लोकांची घरं आहेत बाजूला. हा दोन त्या दिवशी एक मुलगी त्या खड्ड्यात पडली, गाय पडली, तरी हे लोक त्याच्यावर दखल देत नाहीयेत. आम्हाला डायरेक्ट अन्याय, म्हणजे आमच्यावर अन्यायच होत आहे. न्याय देत नाहीत आम्हाला ती लोक. आम्ही इथे न्यायासाठी लढतोय.
एकूणच गणेश नगर बचाव संघर्ष समितीच्या अंतर्गत जो या ठिकाणी धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे, त्यांची मागणी एवढीच आहे की आम्हाला विकास हवाय, परंतु हा बिल्डर जो लकडवाला बिल्डर आहे हा नको आहे आपल्याला, कारण की त्याच्याकडून ज्या पद्धतीची फसवणूक या ठिकाणी रहिवाशांची केली जात आहे, ही फसवणूक म्हणजे त्यांच्या भावनांना कुठेतरी दुखवण्याचा प्रयत्न आहे. मूळ रहिवाशांची नावं कोणत्याही पद्धतीने न घेता दुसऱ्याच व्यक्तींची नावं त्या ठिकाणी त्यांच्या जागेवर घेतली जात आहे आणि ती घरं बळकवण्याचा जो प्रकार या ठिकाणी चाललेला आहे, या पद्धतीची जी फसवणूक चाललेली आहे, याला विरोध दर्शवण्यासाठी आज या ठिकाणी गणेश नगर बचाव संघर्ष समितीच्या अंतर्गत गणेश नगरचे जे रहिवासी आहेत मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपला जो आक्रोश आहे या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला दिसून येत आहे. तर मुंबईहून मी मंजिरी, पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.